रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आज मी बघा माझ्या शॉपिंगमध्ये माझे हे एवढे सर्व ब्लाऊज जे आहेत ते शिवून झालेले आहेत आणि हे ब्रायडलचे तसंच इतर दुसऱ्या कस्टमर्सचे ब्लाऊज मी इथं तयार करून घेतलेले आहेत. तर तेच मी तुम्हाला दाखवते. आणि माझ्या शॉपवरती मी माझ्या दोघं बहिणींना बोलवलं आहे. तसं त्या आज बघा दरवेळेस मी त्यांना माझ्या कामासाठी बोलवते, पण आता ह्या वेळेस माझ्या बहिणीचं स्वतःचं काम आहे, मायाचं. तिच्याकडे भरपूर असे ब्लाऊज आलेले होते आणि तिला ते लवकरच पूर्ण करायचे होते. त्यासाठी तिला म्हटलं तू ये, मग तुला रुपाली पण मदत करेल आणि मी पण थोडं एखाद ब्लाऊज तुला करून देईल असं म्हणून. तर फायनली माझं हे ब्रायडलचं एक ब्लाऊज जे आहे ते माझं पूर्ण झालेलं आहे इथं. आणि मग नंतर मग मी तिच्या ब्लाऊजची जी sleeve design आहे ती तिला दाखवते. कारण बघा साडी अशी पिंक कलरची आहे आणि कलर कॉम्बिनेशनमध्ये ब्लाऊज आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला आम्ही किती काम केलेलं आहे किंवा कुठल्या प्रकारची sleeve design आणि तसंच बॅकनेकला देखील खूप सुंदर अशी डिझाईन मी माझ्या बहिणीच्या ब्लाऊजसाठी बनवलेली आहे. त्यानंतर कापडी बटन बनवलेले आहेत आणि कापडी बटन कसे बनवायचे हे तिला मी दाखवलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सविस्तर म्हणजे आजच्या डेली रुटीन जे आहे माझं किंवा रोजचे जे डेली रुटीन असतं, तुम्ही म्हणतात की बऱ्याच मैत्रिणींचे कमेंट येतात, ताई तुमचे डेली रुटीन काय आहे, तुम्ही कशा पद्धतीने काम करता, हेच मी तुमच्यासोबत आज इथं शेअर करते. तर मग व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आवडला व्हिडिओ थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मी तिला बाही डिझाईन तयार करून देते आता. जसं की मी ते ग्रीन कलरचं ब्लाऊज केलं तेवढ्यातच मी तिला सांगितलेलं होतं की स्लीवला असं 2 इंच आडवं घे, 2 इंच उभं घे, असं काटकोन करून त्यातून राऊंड शेप देत हे जे छोटंसं पॅटर्न आहे ते कटिंग तिने केलेलं आहे. तसंच प्लेटेडवाला पार्ट देखील रेडी माझ्या बहिणीने तयार करून घेतलेला आहे. मी फक्त इथं पेपरवर थोडं ते पॅटर्न वाढून घेतलं आणि पेपर कटिंग मग मी इथं केलेले आहे. आधी पेपरचं पॅटर्न घ्यायचं आणि मग त्यावरती आपण हा प्लेटेड जो पार्ट आहे ते घेणार आणि मग ते आपण आधी सर्वप्रथम सरळ बाजूवर सरळ टिप टाकणार आणि मग राऊंड शेपवरती मी टिप टाकते. तर बघा आज इथं माझी बहीण आलेली आहे माझ्या शॉपवरती आणि तिच्याकडे तिच्या कॉलनीत मंदिर बांधलं गेलेलं आहे महादेवाचं, तर रॅली निघणार आहे म्हणून सर्वच त्यांच्या कॉलनीतल्या लेडीजने एकसारख्या साड्या घेतलेल्या आहेत, त्या म्हणजे अशा पिंक कलरच्या आणि त्यांच्यातली एकसारखी अशी डिझायनर ब्लाऊज निघालेले आहेत. तर भरपूर ब्लाऊज तिच्याकडे एकच रंगाचे आलेले होते आणि तो म्हणजे पर्पल कलर. तर बघा ह्या साड्यांना एक हा रामा कलरचा कॉम्बिनेशन आहे आणि एक आहे पर्पल कलरचं. तर ते एवढे जास्ती प्रमाणात ब्लाऊज तिने आणले आणि मग ते ब्लाऊज शिवण्यासाठी रुपालीने तसंच मी फक्त तिचे स्वतःचं ब्लाऊज मी तिला शिवून दिलेलं आहे. आणि मग जसं रुपालीने तसंच तिने स्वतःने भरपूर असे संध्याकाळपर्यंत कमीत कमी 7 ते 8 ब्लाऊज त्या दोघींनी मिळून इथं शिवून घेतलेले आहेत. आणि मग मी तिचं हे एक ब्लाऊज बनवून दिलं. माझे कस्टमरचे दुसरे कामं काढत मी तिला हे एक ब्लाऊज तयार करून दिलेला आहे. तर sleeve design मी अशा पद्धतीने बनवते. आणि माझ्या ह्या शॉपमध्ये मिरल आहेत मोठे मोठे लावलेले समोर, तर हे 3 मिरल आधीपासूनच होते शॉपिंगमध्ये, तर मग मिरलच्या समोर मशीन बरोबर अशा आलेल्या आहेत. तर जे शूट होतं आहे ते तुम्हाला आरशातलं दिसतंय आणि मशीन जवळचं थोडं कमी दिसतंय, कारण मग मला कॅमेरा म्हणजे मोबाईल असं ॲडजस्ट करायला इथं जागा नाही आहे, तर मी अशा पद्धतीने थोडंसं ह्या बाजूला क्रॉसमध्ये लावलेलं आहे. तर फायनली आता मी ते एक जे सरळ टिप टाकली त्यामध्ये आपली एक स्लीव तयार झाली. आणि हा जो काही उरलेला कापड आहे त्याला आपण एक प्लेट टाकल्यामुळे प्लेट मोकळ्या झाल्या नाही आहे, एक टिप टाकल्यामुळे. आणि तो आता अजून त्याला बॉर्डर लावायची बाकी आहे. तेवढ्यातच रुपाली म्हणते की मला दे असं बघू दे, लावून बघत होती, पण मी लगेच म्हटलं थांब थोडी आपण बॉर्डर लावून घेऊ आणि मग तू लावून बघ तुझ्या हातावरती आणि चेक कर. आणि तिला पण ही साडी आवडलेली आहे, तर ती देखील अशीच सेम ह्याच रंगाची साडी घेणार आहे. आणि मी म्हटलं मग आता चला माझ्या बहिणीची आहे तर मी कशाला घेऊ, मी तिचीच साडी केव्हा तरी अशी ट्राय करू शकते. आणि अशा पण मी साड्या जास्तच्या वापरमध्ये घेत नाही, म्हणून मी साड्यांमध्ये जास्त इंटरेस्ट घेत नाही. आणि माझे भरपूर कस्टमर तसे माझे फ्रेंड्स आहेत ज्या माझ्याकडे साडी ब्लाऊज आणत असतात आणि त्या स्वतःहून मला सांगतात की तुम्ही व्हिडिओ बनवतात ताई, तर तुम्ही आमची साडी ट्राय करा, आमचं ब्लाऊज ट्राय करा असं म्हणून. तर मग मला भरपूर अशा साड्या आणि ब्लाऊज वेगवेगळे मिळत असतात. त्यामुळे कसं आहे, आपण एकदा ट्राय केलं म्हणजे परत आपल्याला ती साडी काही घालण्याची गरज पडत नाही. आणि आता बघा फायनली ती तिकडे गेली आणि ती म्हणे की मी साडी स्लीव ट्राय करायला आली, तू मला दिली नाही असं म्हणून मग मी तिला नंतर दिली बाही की बघ आता तू लावून. आणि आता इथं माया बसलेली आहे बटन बनवायला. आता ती बनवते कापडी बटन, जे की कापडी बटनचं मी मशीन तुम्हाला दाखवले मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पेशल मशीनची माहिती दिलेली आहे. हे बटनचं मशीन जे आहे ते मी कुठून मागवलं, कसं मागवलं, कितीला आणलेलं आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि तुमच्यापैकी बऱ्यापैकी मैत्रिणींना हे मशीन मागवायचं असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ह्या मशीनचा जो प्रोडक्ट आहे तो देणार आहे, तुम्ही तिथून घेऊ शकता. आता इथं बघा ह्या मशीनसोबत मला दोन प्रकारचे ढाचे मिळालेले आहेत, एक आहे छोट्या बटनवालं आणि एक आहे मोठ्या बटनवालं. जोपर्यंत माया बटन बनवते तोपर्यंत मी तिच्या ब्लाऊजचं बघा बॅक पार्ट बनवते. खूप सुंदर असा बॅकनेक बनवला, पण वेळ खूप कमी आणि काम भरपूर जास्तीचं असल्यामुळे बॅकनेकचा टोटल असा डिटेलमध्ये व्हिडिओ शूट झाला नाही, पण एक तुम्हाला आयडिया मिळेल की अशा पद्धतीची देखील तुम्ही गळे बनवू शकता. ठीक आहे, आता इथं बघा माया बनवते बटन, पण तिने काय केलेलं आहे, जो ढाचा आहे तो छोट्या बटनचा लावलेला आहे आणि बटन बनवायला घेतलेलं आहे मोठं. त्यामुळे काय झालं, तिचं एक दोन सेल जे आहे ते खाली असे वाकडे तिकडे झाले, म्हणजे त्याला नको तसा प्रेशर बसला त्यांच्यावरती आणि ते व्यवस्थित असं बटन त्याचं तयार झालेलं नाही आहे. मग ती म्हणते असं काय होतंय, असं काय होतंय. तरी मी तिला सांगते की तू व्यवस्थित कर असं म्हणून. आणि मी मशीनवर बसल्यामुळे काय झालं, माझं लक्ष नाही की तिने नेमका तो जो आहे तो जे असतात ना ढाचे, तर तिने लहान घेतलेलं आहे आणि बटन मात्र ती मोठं बनवते. मग मी तिला सांगते की असं कर तसं कर, पण तरी देखील कळत नाही आहे आणि बटन एकदम चिप असं होऊन गेलेलं आहे. तर फायनली मग मलाच तिथं जावं लागलं आणि मी तिला तसं बटन दाखवलेलं आहे. बघा असं असतं, दोन प्रकारचे ढाचे आलेले आहेत, पण तिने मात्र रॉड छोट्या बटनचा लावून घेतला. तर हे मला लगेच कसं कळलं, कारण मी जास्त या मशीनचा वापर केलेला आहे आणि लगेचच माझ्या लक्षात आलं की अरे हे काय केलेलं आहे असं. बघा तिने जो आहे तो रॉड छोटाच घेतलेला होता, त्यामुळे बटन सर्व क्रॉस झाले. आता मी इथं दुसरा रॉड शोधते मोठ्या बटनसाठी आणि तो लावते. लगेचच मला कळलं <laughs> बसल्याबरोबर. आणि ती म्हणते की माझे 2-3 बटन असेच वाया गेले, परत दुसऱ्या बटनला कापड गुंडाळावा लागला आणि परत दुसरे बटन. मग मी तिला एक बटन तयार करून दाखवलं. तिला म्हटलं आता चल कंटिन्यू तू कर. तिला बघा स्लीवसाठी 2, तसंच बॅकनेक डिझाईनसाठी 2, असे 4 बटन तिला बनवायचे होते. हे पहा असे कामं होत असतात आणि मग त्या म्हणतात की अरे बापरे ताई, तुझ्याशिवाय आमचं काम होणारच नाही, तू जिथं पण आली तिथं लगेचच आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. असं माझ्या बहिणींचं तसंच माझ्या सर्वच जे स्टुडंट आहेत त्यांचं म्हणणं असतं नेहमी की आम्हाला जे काम एकदम असं खूप अवघड वाटतं किंवा आम्हाला जमणार नाही असं आम्हाला वाटतं, त्यावेळेस मात्र तू जर का आली तर ते काम आमचं खूपच सोपं असं होत असतं. तर मी इथं बघा माझ्या शॉपवरती तसंच घरी देखील मी बऱ्याच वेळा त्यांना माझ्या घरी बोलवलेलं आहे, कारण माझ्याकडे मशीन जास्तीचे अवेलेबल आहेत, त्यामुळे मग एकाच ठिकाणी भरपूर असं काम माझं इथं होत असतं. आता मात्र माझी बहीण तिचं काम घेऊन आलेली आहे, तर मग मी माझं काम थोडं बाजूला करत तिला हेल्प करते, कारण ती देखील मला मदत करत असते नेहमी. मला जेव्हा गरज पडते तेव्हा ती हातातलं काम सोडून माझ्यासाठी धावतच येत असते आणि जेव्हा पण मी बोलवलं असेल तेव्हा पण त्या माझ्यासाठी आल्याच असतील. मग त्यांचं कितीही अर्जंट काम असू द्या, पण त्या मला कधीच नाही म्हणत नाही, असं आहे. मग त्यांचे देखील जर का कामं राहिले तर मग आपण पण त्यांना थोडी हेल्प करून द्यायची. थोडं माझं नुसतं त्यांना मार्गदर्शन जरी मिळालं तरी त्यांना खूप एकदम छान असं वाटतं की बॅकनेक कसा बनवायचा, डिझाईन कशी करायची, मग फटाफट त्यांचे कामं होत असतात. मी त्यांना फक्त बॅकनेकचे आकार कट करून देते, स्लीवचे डिझाईन असतात त्या त्यांना मार्किंग करून देते आणि मग त्याबरोबर त्यांच्या कामाला सुरुवात करत असतात.
एक असतं ना, जी डिझाईन आपण बघतो आता त्या देखील मोबाईलवर बघतात, त्यांना सांगतात कस्टमर, मग त्या माझ्याकडे येतात आणि मला सांगतात की आता ही डिझाईन कशी बनेल, याला आम्ही कसं बनवू. मग मी त्यांना डायरेक्ट ते तसं व्यवस्थित करून देत असते. तर फायनली आज बघा मी माझे देखील ब्लाऊज शिवून झालेले आहेत आणि मायाचं हे जे ब्लाऊज आहे ते बॅक पार्ट आणि sleeve design अशा तयार झाल्या आणि बाकी ब्लाऊज ती घरी तयार करणार होती, फिटिंग वगैरे मी घरी करेल म्हणे असं म्हणून, आणि बाकी मग तिचे दुसरे जे कामं होते ते देखील आपण इथं तिला करून दिलेले आहेत. तर मग फायनली तिचे ब्लाऊजचं बॅक पार्ट आणि स्लीव अशा तयार झालेल्या आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझे जे डेली रुटीन आहे ते अशा पद्धतीचे असतं हे दाखवलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला, मला सपोर्ट करा. आवडला असेल तर लाईक शेअर करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.